येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थात मार्चमध्ये जे बजेट सादर केलं जाणार आहे त्याच्यामध्ये karjmafiसाठी लागणाऱ्या पैशांची तरतूद केली जाणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. सविस्तर पुराव्यासह जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे सातारा दौऱ्यावर होते आणि त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांना सांगितलं की सरकार पुढच्या वर्षी म्हणजेच काय, आता सध्या नोव्हेंबर चालू आहे, पुढचा डिसेंबर आहे, 1.5 महिन्यानंतरच पुढचं वर्ष लागणार आहे. पुढचं वर्ष म्हणजे 12 महिन्यांनी नाही, पुढचं वर्ष म्हणजे जानेवारी 2026 पासून पुढचं वर्ष सुरू होत आहे. ते असं म्हणाले की पुढच्या वर्षी आपण जी karjmafi करणार आहोत 30 जून 2026च्या पूर्वी आपल्याला karjmafi करायची आणि कुठल्याही चालू वर्षामध्ये कुठल्याही आर्थिक गोष्ट करायची असेल तर त्यासाठी बजेटमध्ये अलॉटमेंट करावं लागत असते आणि ती बजेट सेशन जेव्हा चालू असतं त्याच वेळेस करावं लागत असते. म्हणून मार्चमध्ये जे आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल, जे बजेट मांडल्या जाईल त्याच्यामध्ये या पीक कर्ज जे माफ करायचंय त्यासाठीची जी तरतूद आहे ती तरतूद केली जाणार आहे, अशी माहिती दस्तूर खुद्द राज्याचे अर्थमंत्री आणि एकेकाळी karjmafi मी माझ्या अजेंड्यातच नव्हतं, ती आम्ही करणारच नाही असं म्हणणारे ajit pawar बोलत आहेत. बघा स्क्रीनवर.
पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला karjmafi द्यायची शेतकऱ्यांना, ती karjmafi पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका, परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार.
बोलताना ते असंही म्हणाले की कोणत्या घटकांना karjmafi द्यायची हे सुद्धा आम्ही ठरवणार आहोत. आता त्यांच्या या वाक्यामध्ये काय गोष्टी येत आहेत की अटी शर्ती येत आहेत आणि राज्याची आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली आहे आणि ती यांच्या नालायकपणामुळे खालावलेली आहे, तर याच्यामध्ये ते अटी शर्ती मोठ्या प्रमाणात लावतील. यावेळेस काय होऊ शकतं, मग अटी शर्ती लावल्या की आम्ही तुमच्यासाठी लढायला आहोत, शेतकरी नेते आहेत, मी आहेत, आंदोलनकर्ते आहेत, पण तुम्ही जर त्यातनं वंचित राहत असाल तर तुम्हाला सुद्धा आमच्यासोबत रस्त्यावर यायची तयारी ठेवावं लागेल. म्हणजे तुम्ही बघा, जे सरकार योग्य वेळ योग्य वेळ करत होतं, नागपूरच्या आंदोलनानं ती योग्य वेळ एका तारखेमध्ये आणली. तारखेमध्ये आणल्यानंतर अनेक बोल घेवड्यांनी, कसल्याही पद्धतीचा जमिनीचा स्पर्श नसणाऱ्यांनी, कसल्याही पद्धतीचे अंगावर एकही केस नसणाऱ्यांनी अक्षरशः शेतकरी नेते आणि त्या आंदोलनाची बदनामी केली. शेतकरी चळवळ मोडीत निघेल, शेतकरी नेते टार्गेट होतील, ते यातनं बाहेर पडतील अशी परिस्थिती निर्माण केली. परंतु मी तुम्हाला तेव्हापासून सांगत होतो की सरकारला इतकंही लबाडी करता येणार नाही. मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं 30 जून 2026च्या आत karjmafi करणार आहोत, अगदी त्याच पद्धतीनं पावलं पडताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये मागे एकनाथ शिंदेचा आणि बावनकुळेंचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला. त्याच्यामध्ये काय होतं, त्या दोघांनी सांगितलं होतं जो बँक मॅनेजर कर्जवसुली करेल, सक्तीची कर्जवसुली करेल, त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील. दुसरी महत्वाची अपडेट काय आहे की राज्याचे अर्थमंत्री सांगतायत की या बजेटमध्ये त्यासाठीची तरतूद, कर्जमाफीसाठीची तरतूद त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळं मायबाप शेतकऱ्यांनो, तुम्हाला तुमच्यासाठी लढणाऱ्यांवर, या चळवळी जिवंत ठेवणाऱ्यांवर विश्वास ठेवायचा आहे का या बोल घेवड्यांवर विश्वास ठेवायचा आहे, हे तुम्ही एकदा ठरवा. हे आता लगेच भळभळू नका. आता हे तुमच्या दारी येतील, बजेटमध्ये अलॉटमेंट करतो म्हणतील, karjmafi करणारे अमुक ढमुक म्हणतील, याचं श्रेय घेऊन मतदान मागतील. तर यांनी आपल्याला फसवलेलं आहे. हे शेतकरी विरोधी आहेत. यांना लोकसभेप्रमाणे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकदा दणका द्या, तेव्हा हे वठणीवर येतील. आताही तुम्ही त्यांच्या भरघोस जागा निवडून आणल्या तर ते परत त्यांचा कर्जमाफीचा शब्द फिरवू शकतात, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि तुमच्या पदरामध्ये karjmafi पाडण्याची जबाबदारी bacchu kadu पासून, शेतकरी नेत्यांपासून या ज्ञानेश्वर खरातची आहे. जोपर्यंत karjmafi होणार नाही तोपर्यंत स्वस्त बसणार नाही, ही आमची भूमिका आहे. तुम्हाला हा शेतकऱ्याचा पोरगा म्हणून एक शब्द देतो. ते हरामखोर शेतकरी चळवळ बदनाम करत आहेत, परंतु आम्ही शेतकऱ्यांच्या पदरात सरकारच्या धोरणाने झालेली लूट वापसी करत आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. त्यांना दाखवा हा व्हिडिओ की म्हणा सरकार कर्जमाफीसाठीची तरतूद करायला निघालं, याच्यावर तुमचं काय मत आहे बोल घेवड्यांनो. शेती, माती, संस्कृती आणि कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.